नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास कथा घेऊन आलो आहे. ही कथा आहे दोन डॉक्टरांची, राहुल आणि स्वाती. हे दोघे फक्त डॉक्टर नव्हते, तर एक प्रेमळ जोडपं होते, ज्यांचा संसार सुरुवातीला आनंदाने भरलेला होता, पण नंतर एका रात्री सगळं बदलून गेलं. ही कथा सत्यघटनेवर आधारित आहे, पण मी ती नवीन स्वरूपात तुमच्यासमोर मांडणार आहे. ही कथा तुम्हाला विचार करायला भाग पाडेल आणि शेवटपर्यंत तुमचं लक्ष ठेवेल. चला, सुरुवात करूया. ही गोष्ट आहे राहुल आणि स्वातीची. राहुल हा सोलापूर जिल्ह्यातून आलेला, शिस्तप्रिय, हुशार आणि आपल्या कामावर प्रेम करणारा तरुण होता. तो पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्यात एका मोठ्या खाजगी रुग्णालयात डॉक्टर म्हणून काम करत होता. त्याचं रुग्णांशी बोलणं, त्यांची काळजी घेणं हे सगळं खूप खास होतं. रुग्ण त्याला म्हणायचे, "डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्यासाठी देवासारखे आहात." राहुल हसून उत्तर द्यायचा, "हा माझा व्यवसाय आहे, त्यात काही विशेष नाही." पण खरं तर तो शांत स्वभावाचा असला तरी कामाचा ताण त्याला नेहमीच जाणवायचा. स्वाती ही पुणे जिल्ह्यातलीच होती. ती हुशार, बोलकी आणि समाजकार्याची आवड असलेली होती. तिचं स्वप्न होतं की ग्रामीण भागात मोफत आरोग्य सेवा सुरू करावी. "राहुल, आपण फक्त शहरातच नाही, तर गावाकडच्या लोकांसाठीही काहीतरी करायला हवं," असं ती नेहमी म्हणायची. राहुल तिच्या उत्साहाला पाहून म्हणायचा, "स्वाती, तुझी ही स्वप्न मला पण काहीतरी मोठं करण्याची प्रेरणा देतात." दोघांनी पुण्यातल्या एका नामांकित वैद्यकीय महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलं होतं आणि तिथेच त्यांची ओळख झाली होती. महाविद्यालयात सुरुवातीला हे दोघं फक्त मित्र होते. रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचे, एकमेकांच्या नोट्स शेअर करायचे आणि कधी कधी मोकळ्या वेळेत गप्पा मारायचे. "राहुल, तुझ्या नोट्स वाचून माझं डोकं दुखायला लागलंय," स्वाती हसत म्हणायची. राहुल उत्तर द्यायचा, "मग नोट्स सोडून माझ्याशी बोल ना." असं चालायचं. हळूहळू त्यांची मैत्री प्रेमात बदलली. एकदा वैद्यकीय सरावाच्या वेळी स्वातीला एका रुग्णाला हाताळताना ताण जाणवला आणि राहुलने तिला आधार दिला. "घाबरू नकोस, मी आहे ना," असं म्हणत त्याने तिचा हात धरला. त्या क्षणापासून त्यांचं नातं अधिक दृढ झालं. एक दिवस राहुलने हिंमत करून स्वातीला विचारलं. पुण्यातल्या एका उंच टेकडीवर संध्याकाळी सूर्य मावळत असताना तो म्हणाला, "स्वाती, तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. माझी पत्नी होशील का?" स्वाती हसली आणि म्हणाली, "राहुल, तू इतक्या शांतपणे प्रपोज करतोस? हो, मी तयार आहे." मग त्यांचं प्रेम पुढे गेलं. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला, कुटुंबाला सांगितलं आणि सर्वांनी आनंदाने मान्य केलं. लग्न झालं आणि राहुल स्वातीने पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यात एक सुंदर फ्लॅट घेतला. नवीन घर, नवीन स्वप्न आणि उज्ज्वल भविष्याची आशा, सगळं खूप छान सुरू झालं. पहिले काही महिने तर खूप आनंदात गेले. स्वाती सकाळी उठून राहुलसाठी चहा बनवायची, "राहुल, आज तुझ्यासाठी खास चहा आहे." राहुल म्हणायचा, "स्वाती, तुझ्या हातचा चहा प्यायल्यावर मला रुग्णालयात जायची इच्छाच होत नाही."
मग दोघं हसायचे आणि दिवसाची सुरुवात आनंदाने व्हायची. संध्याकाळी दोघं मिळून जेवण बनवायचे. स्वाती म्हणायची, "राहुल, तू भाजी चिर, मी पोळ्या करते." राहुल हसत उत्तर द्यायचा, "ठीक आहे, पण तुझ्या पोळ्या नीट गोल होतील ना?" असं चालायचं. रात्री दोघं एकत्र बसून टीव्ही पाहायचे किंवा गप्पा मारायचे. "राहुल, आपण असंच कायम एकत्र राहू ना?" स्वाती विचारायची. राहुल तिचा हात धरून म्हणायचा, "स्वाती, तू माझ्यासोबत असताना सगळं सुंदरच राहणार आहे." पण हळूहळू त्यांच्या कामाचा व्याप वाढायला लागला. राहुल रात्री उशिरा घरी यायचा. आज एक गंभीर रुग्ण होता, ऑपरेशन करावं लागलं, असं तो सांगायचा. स्वाती हसून म्हणायची, "ठीक आहे, पण उद्या लवकर ये हां." पण उद्याही तेच. कधी कधी राहुल रुग्णालयातच रात्र काढायचा. स्वाती तिच्या कामात व्यस्त होती, पण तिला राहुलचा सहवास हवा होता. "आपण लग्न केलंय, मग एकमेकांसाठी वेळ काढायला हवा ना?" असं ती म्हणायची. राहुल उत्तर द्यायचा, "स्वाती, हे डॉक्टरांचं काम आहे, थोडी तडजोड करावी लागते." हेच तडजोडीचं बोलणं त्यांच्या नात्याला त्रास द्यायला लागलं. त्यांच्यातला संवाद कमी झाला आणि छोटे वाद सुरू झाले. एकदा स्वाती म्हणाली, "राहुल, मी पण डॉक्टर आहे, पण घराकडेही लक्ष देते, तू थोडं बघ ना." राहुल चिडून म्हणाला, "स्वाती, माझ्यावर किती दबाव आहे हे तुला कळत नाही का? मी एकटाच का सगळं बिघडवतोय?" स्वाती गप्प बसली, पण तिच्या डोळ्यात पाणी आलं. याला आपलं कुटुंबच नको का? असं तिला वाटायचं. एकदा स्वाती रात्री एकटीच घरात बसली होती. राहुल रुग्णालयातून परतलाच नाही. तिने फोन केला, पण तो व्यस्त होता. हा नेहमीचाच झालाय, असं म्हणत ती एकटीच रडत बसली. दुसऱ्या दिवशी राहुल आला. "काल रात्री एक रुग्ण गंभीर होता, मी थांबलो." स्वाती म्हणाली, "राहुल, रुग्ण महत्वाचे आहेत, पण मी नाही का?" राहुल काहीच बोलला नाही, फक्त आत गेला आणि दरवाजा लावला. असं चालत राहिलं. स्वातीला वाटायचं, आपण लग्न केलंय, मग संसाराला पण वेळ द्यायला हवा ना? पण राहुलचं काम वाढतच गेलं. एकदा तर तो सलग 2 रात्री घरी आलाच नाही. स्वातीने संदेश पाठवला, "राहुल, कुठे आहेस?" पण उत्तर नाही. ती एकटीच घरात बसून विचार करायची, हा असंच चाललं तर आपलं काय होणार? तिला तिचं ग्रामीण भागातलं स्वप्न आठवायचं, पण आता ती स्वतःच एकटी पडत होती. राहुललाही तणाव जाणवायचा. रुग्णालयातलं दडपण, रुग्णांची जबाबदारी आणि घरी स्वातीच्या तक्रारी, सगळं त्याच्या डोक्यावर बसायचं. मी काय करू? एकीकडे काम, दुसरीकडे घर, मी कसा सांभाळू? असं तो स्वतःला विचारायचा. पण स्वातीला हे सांगायची त्याची हिंमत नव्हती. तो घरी आला की थकून झोपायचा आणि स्वाती एकटीच रागायची. मग एक बुधवार आला. राहुल संध्याकाळी घरी परतला. रुग्णालयातून एक मोठं ऑपरेशन आटोपून आला होता. आज खूप थकलो, असं म्हणत तो सोफ्यावर बसला. घरात एक अस्वस्थ शांतता होती. "स्वाती, कुठे आहेस?" त्याने हाक मारली, पण काहीच प्रतिसाद नाही. काय झालं असेल, असं म्हणत तो बेडरूमकडे गेला. दार उघडलं आणि त्याला दिसलं, स्वाती पंख्याला लटकत होती. गळ्यात दोर, हात पाय थंड पडलेले आणि चेहरा शांत.
राहुलचा श्वासच थांबला. "स्वाती!" तो ओरडला, धावत तिच्याकडे गेला, दोर कापला आणि तिला खाली उतरवलं. "स्वाती, उठ, माझ्यासाठी उठ." तो किंचाळत होता, पण स्वाती हलत नव्हती. त्याने तिला उचललं, गाडीत टाकलं आणि रुग्णालयात नेलं. "कृपया, तिला वाचवा," तो ओरडला, पण डॉक्टरांनी सांगितलं, "आम्हाला वाईट वाटतं, पण ती आता गेली आहे. ती गेली तासभर झाला असेल." राहुलच्या हातातून सगळं निसटलं. तो तिथेच कोसळला. मी काय केलं हे? मी घरी लवकर आलो असतो तर? स्वातीच्या जाण्याने राहुल पूर्णपणे कोलमडला. तो स्वतःला दोष द्यायला लागला, मी तिला समजावलं असतं तर, मी तिच्याशी बोललो असतो तर. पण आता काय उपयोग? रात्री तो एकटाच घरात बसायचा. तेच बेडरूम, तीच गोधडी, तोच पंखा. स्वातीचं हसणं, तिचं बोलणं, त्यांचे वाद सगळं डोळ्यासमोर यायचं. मी कुठे चुकलो? तो स्वतःला विचारायचा. मित्रांचे फोन, नातेवाईकांचे संदेश सगळं त्याने टाळलं. माझ्याकडे आता काय उरलं आहे? असं तो म्हणायचा. दुसऱ्या दिवशी रात्री तो एकटाच बसला होता. पुणे जिल्ह्यातल्या हवेली तालुक्यातलं ते घर शांत होतं. फक्त पंख्याचा आवाज आणि मंद दिव्याचा प्रकाश. राहुलच्या डोळ्यासमोर स्वातीचा फोटो. "स्वाती, तुझ्याशिवाय मी कसा जगू?" त्याचे हात थरथरत होते. तो बाथरूममध्ये गेला, आरशात स्वतःकडे पाहिलं. लाल डोळे, थकलेला चेहरा, अस्ताव्यस्त केस. हा मी आहे का? त्याला स्वतःचीच ओळख पटेना. मग तो परत बेडरूममध्ये आला. कपाट उघडलं, स्वातीचा स्कार्फ हातात घेतला. "तू गेलीस, मला पण काही अर्थ नाही आता." त्याने तो स्कार्फ गळ्यात गुंडाळला, पंख्याकडे पाहिलं. हाच तो पंखा, हाच तो मार्ग. क्षणभर त्याला वाटलं, थांबावं का? कदाचित हे दुःख कमी होईल. पण लगेच स्वातीची आठवण आली आणि तो म्हणाला, "नाही, तुझ्याशिवाय हे घर रिकामं आहे." त्याने खुर्चीवर पाय ठेवला, दोर गळ्यात टाकला आणि एक शेवटचा श्वास घेतला. सगळं संपलं. सकाळी शेजाऱ्यांना काहीतरी चुकल्यासारखं वाटलं. "राहुल, दरवाजा उघड," असं ओरडले, पण आतून सन्नाटा. पोलीस आले, दार तोडलं आणि आत पाहिलं, राहुल पंख्याला लटकत होता. टेबलावर एक चिठ्ठी, "मी तिला वाचवू शकलो नाही, आता जगण्याचा काही उपयोग नाही." खोलीत बिकरलेले फोटो, स्वातीचा फोन आणि दोन आत्म्यांचा शेवट. ही कथा इथेच संपते. दोन डॉक्टर, एक जोडपं, ज्यांनी आयुष्यभर लोकांचे प्राण वाचवले, पण स्वतःला वाचवू शकले नाहीत. का झालं असं? कामाचा ताण, नात्यातलं अंतर, की काहीतरी वेगळं? तुम्हाला काय वाटतं? खाली तुमचं मत नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशा कथांसाठी तयार राहा. धन्यवाद.